श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
साधारण 28 वर्ष याची स्थापना झालेली आहे. या
समता गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावेळी महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे लोकप्रिय माजी आमदार माननीय विक्रमदादा सावंत साहेब, त्याचबरोबर माननीय भूपेंद्रदादा कांबळे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर मल्लिकार्जुन काळगी साहेब, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष माननीय किरण बिजर्गी साहेब, आमचे मित्र माननीय प्रमोदजी हिरवे साहेब आणि आम्हाला वेळोवेळी मदत करणारे, आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे गुरुवर्य श्रीमती डॉक्टर नयनतारा बिजर्गी मॅडम यांचं नेहमीच आमचं सहकार्य असते. त्याचबरोबर चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मकबूल नदाफ साहेब, आमचे मित्र संतोषजी मोठे साहेब आणि श्रीकांत दादा सोनवणे साहेब, मोहन माने पाटील साहेब, त्याचबरोबर आम्हाला वेळोवेळी मदत करणारे आमचे पत्रकार मित्र माननीय मनोहरजी कोकळे साहेब, माननीय बसवराजजी अलगोरे साहेब, मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या मंडळावरती प्रेम करणारे नगरसेवक संतोष कोळी साहेब, लक्ष्मणजी पाटील साहेब, गोटू जाधव, सचिन जाधव, त्याचबरोबर मंडळातील सर्वांचं मी यावेळेला सहर्ष स्वागत करतो. आणि माननीय डॉक्टर विक्रमदादा, माननीय विक्रमदादा सावंत आणि डॉक्टर नयनतारा बिजर्गी यांना विनंती करतो की त्यांनी या महाप्रसादाचा आपल्या शुभ हस्ते त्यांनी या महाप्रसादाची सुरुवात करावी.
आरती 1-2 मिनिटासाठी आरती होईल. महाप्रसादाचं पूजन या ठिकाणी होत आहे. समता गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गेली 35 वर्ष दादांनी डॉक्टर साहेबांना विनंती आहे की गेली 35 वर्ष दादा ही सेवा या ठिकाणी चालू आहे. यानिमित्त या ठिकाणी युवा नेते संतोष दादा मोठे साहेब, त्याचबरोबर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किरणदादा बिच्चरगे, त्याचबरोबर संतोष मोठे युवा नेते सन्मान्य पत्रकार मनोहरजी कोकळे साहेब, श्रीकांतदादा सोनवणे हिरवे साहेब, डॉक्टर चित्तरगी मॅडमच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून महिलांचा मान सन्मान देखील या ठिकाणी होतोय. सर्व मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे, सर्व जाती धर्मातील माणसं एकत्र घेऊन हे मंडळ गेली 35 वर्षे काम करते. हिंदू मुस्लिम अनेक ठिकाणी इथं जतपासून 100 किलोमीटर अंतर वाद होतोय, हिंदू मुस्लिमचा वाद होतोय आणि जतमध्ये गोविंदानं आनंदानं मुस्लिम समाज गणपतीची आरती करतोय. ही किती मोठे भाग्याचं आणि आनंदाचं जतवासियांच्यासाठी. सर्व एकत्र पुन्हा गोविंदानं बंधुभावाप्रमाणे राहतात. त्यामध्ये डॉक्टर शफीक इनामदार असतील, जाधव परिवार आहे, पात्रुल आहे, मुल्ला आहे, शेख आहेत. त्या मित्रमंडळाच्या इच्छा आहे की डॉक्टर शफीक इनामदारांना परवाच साहित्यरत्न लोक अण्णाभाऊ साठे यांचं समाजभूषण जत समाजभूषण पुरस्कार शफीक इनामदारांना मिळाला आहे. त्याबद्दल जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमसिंहदादा सावंत यांना विनंती आहे की डॉक्टर शफीक इनामदारांचा सत्कार त्यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. शाल श्रीफळ द्या.
ए शाल येलो शाल पट करून घ्या सगळं. दादा या जेवण वाटे.
हा गणपती जवळ या. सर्व पाहुणे मंडळी विनंती आहे, गणपती जवळ या. सर्व प्रमुख पाहुणे कार्यकर्त्यांनी थोडस सहकार्य करा. जे नेहमी सहकार्य करते मंडळाला ते डॉक्टर बिज्जरगी परिवार यांच्या देखील हस्ते या ठिकाणी श्रीफळ म्हणजे प्रसादाचं वाटप चालू आहे. अनेक मान्यवरांच्या हस्ते, सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रसाद. समता मित्र गणेशोत्सव मंडळ गेली 35 वर्ष हे काम करते समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं. महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे.
दादा
या मंडळाला सातत्याने सहकार्य करणार.
डॉक्टर इज्जरगी मॅडम यांचा सत्कार शफीक इनामदार यांनी करावा विनंती. सन्माननीय प्रमोद हिरवे यांचा सत्कार लक्ष्मण पात्रोट यांनी करावा विनंती. लक्ष्मण संतोष शेख साहेब चालक मालक संघटना या ठिकाणी काम करते. किरण बिजरगी यांचा सत्कार प्रशांत जाधव यांनी करावा विनंती. सचिन जाधव यांनी करावा विनंती. शफीक इनामदार करते. सन्माननीय श्रीकांत दादा सोनवणे यांचा सत्कार. हा
जरा इकडे तिकडे बघा जरा.
गोखले पवार साहेब जतचं संपूर्ण कव्हरेज करणारे मी त्याला विनंती करतो. चालक मालक संघटना आणि बीजेपीचे कार्यकर्ते नेते समता मित्र मंडळ म्हटल्यानंतर सर्व समाजाला एकत्र घेऊन जाणार हे मंडळ काँग्रेस बीबीएमचे सन्माननीय लक्ष्मण पात्रोटकर पहिल्यानंतर
माझे आमदार विक्रमदादा सावंत यांनी करावा असं मी विनंती करतो आणि त्यानंतर दादाने आपले दोन शब्द व्यक्त
इकडे बघा, इकडे बघा. ओके.
मी दादांना विनंती करतो
किरण, किरण बोलतो, किरण बोल.
आज महाप्रसाद आयोजित केलेला आहे. समता गणेशोत्सव मंडळाचे वरचेवर काही सामाजिक कामं भरपूर मोठ्या प्रमाणात केलं जातं. आज आम्हा सर्वांना नाही काय गणेशोत्सव मंडळाने आमचा सत्कार केला व आम्हाला प्रेम दिलं, हे याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि दादांनी मनोगत व्यक्त करावं.
समता गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आज त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्यांना मंडळाच्या सगळ्याच अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण गेली 35-36 वर्ष आणि ह्याच मंडळाचे काही सभासद आमच्या मंडळाचे बी सभासद होते.
त्यामुळं गेली 35-36 वर्ष मी बघत आलोय की या मंडळाच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम, जे समाज उपयोगी कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम घेतले जातात. आज त्या माध्यमातून गणेश उत्सव हा महाराष्ट्रातला एक प्रमुख उत्सव मानला जातो आणि उद्या बऱ्यापैकी मला वाटतं गणपती विसर्जन होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज जत तालुक्यातील सर्वच गणेश मंडळांनी, बऱ्यापैकी गणेश मंडळांनी त्या ठिकाणी आज महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तालुक्याच्या वतीनं मनापासून मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने येणाऱ्या काळात आपल्या मंडळाच्या माध्यमातून एक चांगलं जे लोकहित असेल अशा पद्धतीचं काम घडावं अशा पद्धतीची या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
समता चौक मित्रमंडळीच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आलेल्या सर्वच मान्यवरांचं मंडळाच्या वतीने स्वागत आणि सत्कार झालेला आहे. त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने सर्वच मान्यवरांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.